आज आपण dahi Puri बनवणार आहोत आणि ठेल्यावर मिळते ना अगदी तशी चव येणार या दहीपुरींना. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे ह्या रेडीमेड पुऱ्या घेतलेली आहे. ह्या पुऱ्या तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळून जाणार. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि फ्राय करताना लक्षात ठेवण्यासारखी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे जेव्हा पण तुम्ही ह्या पुऱ्या फ्राय करणार तेव्हा स्लो गॅसवर करा, फुल गॅसवर करू नका. स्लो ते मीडियम गॅसवरच यांना फ्राय करा आणि फ्राय करताना असं अलटत पलटत राहा, म्हणजे हे छान असे फुगणार. फुल गॅसवर फ्राय केला तर ते जास्त फुगत नाही, फुगतात पण जास्त फुगत नाही. म्हणून या प्रकारे मीडियम ते स्लो गॅसवरच फ्राय करा आणि अर-, असं पलटत राहा. आता बघू शकता किती छान अशा ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. तर आता आपण यांना काढून घेऊया. तर बघू शकता खूप छान असे आपल्या ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि सर्व पुऱ्या मी फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण इथे आलूची चटणी, अ, करून घेऊया. म्हणजे बेसिकली आपल्याला आलू मॅश करून घ्यायचे आहेत. तर आलू मॅश करण्यापूर्वी आपण याच्यामध्ये थोडंसं chat मसाला टाकून घेऊया. अगदी थोडा टाकलेली आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी. त्यानंतर थोडासा मीठ, म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षा कमीच मी इथे मीठ टाकलेली आहे. त्याबरोबरच बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, आणि हिरव्या मिरच्या थोड्या म्हणजे, अ, कमी तिखटवाल्या घ्या, म्हणजे जास्त तिखट लागणार नाही. आता आपण यांना मॅश करून घेऊया आणि हां, आपण याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर पण टाकून घेऊया. कोथिंबीर पण सुद्धा छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकलेलं आहे. आता आपण या सर्वांना छान असं मॅश करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याला बाजूला ठेवूया आणि आता आपण प्लेट तयार करूया. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. सर्वात आधी आपण इथे पुऱ्या घेऊन घेऊया. तर बघू शकता किती छान असं मोठ्या आकारामध्ये ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. तर इथे मी सहा पुऱ्या घेतलेली आहे. आता आपल्याला या पुऱ्यांना असं फोडून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे अंगुठ्याच्या मदतीने असं तुम्ही इझिली फोडू शकता. तर आता आपण ही सहाही पु-, पुऱ्या छान अशा फोडून घेऊया या प्रकारे. तर बघू शकता सहा पण पुऱ्या फोडून झालेल्या आहेत. आता आपल्याला इथे सर्वात आधी जी आपण आलूची चटणी म्हणजे आलू मॅश करून ठेवलेले आहेत ते आपण इथे टाकून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आलूचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी इथे नॉर्मली, अ, थोडं थोडं म्हणजे अर्धा अर्धा चम्मच साधारणतः मी इथे हे आलू टाकलेली आहे. हातानेच टाकत आहे, तुम्ही, अ, चमच्याने सुद्धा टाकू शकता. तर आता आलू टाकून झालेले आहेत. आता आपण याच्यावर दही टाकून घेऊया आणि दह्याचं प्रमाण पण तसंच आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी दहीने छान अशी मॅश करून घेतलेली आहे, म्हणजे, अ, डायरेक्ट मिक्सरमध्येच लावून घेतलेली होती. अ, दही बघू शकता.
आणि दही तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त तुम्ही दही टाकू शकता. मी ते थोडा थोडाच दही टाकलेली आहे कारण जास्त आवडत नाही दही म्हणून. आणि त्यानंतर मी इथेही चिंचेची चटणी टाकत आहे. चिंच गुळाच्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देणार, तुम्ही जाऊन नक्की बघा. चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पुदिन्याची चटणी टाकून घेऊया, म्हणजे हिरवी चटणी. तर या हिरव्या चटणीचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार, तुम्ही जाऊन बघू शकता. आता ही पण चटणी टाकून झालेली आहे. आता आपल्याला इथे कांदे टाकायचे आहेत. कांदे छान असे बारीक कापून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे छान बारीक कापून घ्यायचे आहेत कांदे. तुमच्याकडे डाळिंब असेल तर तुम्ही डाळिंब पण टाकू शकता. त्यानंतर आता आपल्याला इथे थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर ना मी धुतलेली होती म्हणून हा असा ओला ओला झालेला आहे. तर बघू शकता या प्रकारे कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सेव टाकून घेऊया. तर मी इथेही थोडी ठोकडवाली सेव घेतलेली आहे. तुम्ही यापेक्षा बारीक सेव मिळत असेल तर तुम्ही घेऊ शकता. मला हीच शेव मिळाली म्हणून मी हे घेतली. त्यानंतर आता आपल्याला इथे काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर सुक्या मसाल्यामध्ये काही नाही, सर्वात आधी थोडंसं chat मसाला टाकून घेऊया. आणि त्यानंतर आता मिरची पावडर, मिरची पावडर ना ऑप्शनल आहे, तुम्ही जर जास्त तिखट खात असणार तर मिरची पावडर टाका अथवा नका टाकू. आणि ज्या मी चटण्या टाकलेली आहे किंवा दही टाकलेली आहे त्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. मी थोडं थोडंच टाकलेली आहे. त्यानंतर मीठ आहे ना अगदी थोडं टाकायचं, म्हणजे चिमूटभर असं शिंपल्यासारखं केलं तरी चालेल, कारण आधीच सर्व याच्यामध्ये म्हणजे chat मसाल्यामध्ये मीठ असतेच. तर आता आपली ही dahi Puri तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूपच टेस्टी लागते ही dahi Puri. तर एकदा तरी या पद्धतीने हे दहीपुऱ्या नक्की बनवा, खूपच चविष्ट बनतात, छान अशा चटपटीत बनतात. तुम्हाला तुमच्या मुलांना सर्वांनाच आवडणार.
आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.